बाब क्रमांक 10, 13, 23 या संदर्भात मी आपले विचार व्यक्त करण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मला राज्याच्या गृह खात्याचं आणि विशेषतः आपले गृहमंत्री आणि सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींचं अभिनंदन करायचं आहे, कारण या पुरवणी मागण्यांमधनं नक्षलवादाच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यासंदर्भातल्या तरतुदी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून केल्या आहेत. आणि गेले कित्येक वर्षे या देशामध्ये आंतरिक सुरक्षेच्या बाबतीत नक्षलवादी सर्वात मोठी समस्या होती आणि गडचिरोलीसारख्या आपल्या राज्यातल्या जिल्ह्याची ओळख एक नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून होती. पण 14 ते 19 आणि विशेषतः माननीय अमितभाई शाह केंद्रीय गृहमंत्री झाल्यानंतर 2019 नंतर नक्षलवादाच्या विरोधामध्ये एक मोठं संघर्ष एल्गार या ठिकाणी केंद्र सरकारने सुद्धा आणि आपल्या राज्य सरकारने छेडला आणि आज गडचिरोली जिल्हा हा त्या ठिकाणी नक्षलवाद मुक्त त्या ठिकाणी झाला आहे आणि त्यांच्याविरुद्ध अत्यंत कठोरातली कठोर कारवाई ही त्या ठिकाणी झाली. त्याच वेळेला नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पणसुद्धा या पोलिसांच्या माध्यमातून झालं आणि त्यामुळे नक्षलवादाच्या विरोधामध्ये एक यशस्वी लढाई या राज्य सरकारने त्या ठिकाणी केली. आणि म्हणूनच गेल्याच महिन्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री गडचिरोली आणि छत्तीसगडच्या सीमेवरच्या आपल्या राज्याच्या दृष्टीने अंतिम सीमेवरच्या गावात त्या ठिकाणी गेले आणि त्या गावामध्ये इतक्या वर्षानंतर प्रथम ST चालू करण्याचं काम झालं आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं. आणि त्यामुळे या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून या विषयाची तरतूद केल्याबद्दल मी राज्य सरकारचं, माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण नक्षलवाद ही एक मानसिकता आहे. नक्षलवाद्यांना संरक्षण देण्याचा, वैचारिकदृष्ट्या त्यांचं रक्षण करण्याचा एक निंदनीय प्रयत्न या राज्यामध्ये आणि देशामध्ये करण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. पण नक्षलवाद्यांवर कठोर प्रहार करण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्याकरता आवश्यक ती तरतूद आणि पोलिसांना बळ देण्याकरता अत्याधुनिक यंत्रणा त्याकरता उपलब्ध करून देण्याकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी केल्या आहेत. त्याच्याबद्दल राज्य सरकारचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.